तू घे अर्धा.
बघा, नमस्कार मित्रांनो, आमच्या ग्रुपतर्फे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन.
पूर्ण डब्बा जा. तोडू.
Milind Ghate Comedy आणि कुक विथ मधुबाला तर्फे
मला वाटतं तुम्ही कांदे घेतले काय वाटत.
मला मला वाटलं तर
आणि सुमित अँड सुनील यूट्यूब आणि सुमित अँड सुनील शॉर्ट यांच्यातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि हार्दिक अभिनंदन.
कसं दाखवतो आता हाताने दाखवतो मग.
कसे आहात तुम्ही? चांगलेच असायला पाहिजे. आणि बघा मित्रांनो, आम्ही आलेले आहे बघा इथं या ठिकाणी अतिशय सुंदर तुम्हाला ते व्हिडिओ दाखवण्यासाठी, तुम्हाला तुमचं मनोरंजन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे.
ते कचरा केलं बघा.
तुम्ही दिवसभर कंटाळा करत, तुम्ही दिवसभर काम करून काम काम करून नुसतं काम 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 करून कंटाळता. संध्याकाळी तुम्हाला खूप त्रास होते, आळस येते, बोर होता. म्हणून तुम्हाला आम्ही इथं तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी इथं ब्लॉग करण्यासाठी इथं आलेले आहे मित्रांनो.
तिथेच जायचं का तिथं मंदिरात?
बघा आम्ही कोणता ब्लॉग करत आहे बघा या ठिकाणी बघा, ओ या ठिकाणी
आता कोण जायचं? लोक चालले की गाठता.
पत्त्यावर ऊन आहे.
बघा चिवडा आणलेली आहे आणि मुरमुरे आणलेले आहेत, कांदे आणलेले आहेत सर्व. आता आम्ही एक भेळ तयार करत आहोत. भेळ बघा,
कांदे चालले ना तुम्ही?
काय मला माहिती घेतले असेल वाटलं.
अरे कोणत्या डब्यामध्ये ते कापून छान ते
अरे पेपर घ्या की तिथं.
थोडं आमच्याकडे टाकलं असते जास्त थोडं बघा.
बघा हे आहे बघा मुरमुरे, हे बघा फरसान, बघा नवरत्न फरसान.
फरसाण आहे ते.
कांदे बिंदे चढला असला असं.
कांदे कापून होते घरी. मला वाटतं तुम्ही घेतले काय का?
अरे
तू कांदे आहे का बघ रे.
असं विचारतो ना.
जायचं पाहिजे अंदा.
कुठे?
व्हिडिओ बनवला.
चल तू पण. मला व्हिडिओ बनवलं काय? काय आलं का बोलले? पाहिजे का तुला?
काय ना
बस मला काय
बघा मित्रांनो, या ठिकाणी भेळ तयार झालेली आहे. आम्ही सर्व खाऊ लागले बघा, आणि
पाहिजे तुला?
बसा.
तुम्ही पण खावा इथे, हे या खायला या. मग मधुबालाची मैत्रीण कुठं असतील तिथून या, या पटापट खायला या. आणि काय तुम्ही पाडव्याचं करू नका, हेच खावा.
तुमच्या तुमच्या मित्रांना बोल नका, लाडके मित्र तुमचे तर.